आपल्या आयुष्यामध्ये आप-, एक एक टप्पा असतो आणि प्रत्येक टप्प्यावरती आपण काही ना काहीतरी मिळवण्यासाठी नेहमीच प्रयत्न करत असतो. काही वेळेला ते प्रयत्नांना यश येतं, काही वेळेला त्यांना यश येत नाही. काही वेळेला आपण प्रयत्न करून करून खूप थकून जातो. काही वेळेला त्या प्रयत्न करण्याकडे बघण्याचा आपला दृष्टिकोन खूप नकारात्मक व्हायला लागतो, नेगेटिव्ह व्हायला लागतं आणि आपल्याला असं वाटतं आता कशामुळेच काही होत नाहीये तर करून काय फायदा आहे, म्हणून मग आपण निराश होऊन जातो, फेडअप होऊन जातो, वैतागून जातो आणि आपण ते प्रयत्न करणं सोडून देतो. तर कुठलीही गोष्ट मिळवण्यासाठी असेल किंवा एखाद्या प्रॉब्लेममधून, एखाद्या संकटातून, नेगेटिव्हिटीमधून बाहेर पडण्यासाठीचे प्रयत्न असतील, कारण काहीही असेल, पण प्रयत्न हे कधीही सोडता कामा नयेत. कारण तुम्ही हे ऐकलं असेल बऱ्याचदा की जेव्हा तुम्ही प्रयत्न सोडताना बऱ्याचदा तीच वेळ अशी असते की तुम्हाला तुमच्या जे काही ध्येय आहे, गोल आहे, त्याच्या जवळ येण्याची ती वेळ असते जेव्हा तुम्ही ते प्रयत्न सोडलेले असतात. त्याच्यामुळे ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे याच्यावरती बोलणं. आज आपण तेच बोलणार आहोत की प्रयत्न का सोडायचे नाहीत, प्रयत्न सुटले जाऊ नयेत ह्याच्यासाठी आपण काय करायला हवं. तर ह्या हा व्हिडिओ आज आपण ह्याच्यावरती आपला व्हिडिओ असणार आहे. पूर्ण शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला तर त्यातल्या छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला लक्षात येतील आणि प्रॅक्टिस करणं सोपं जाईल. नमस्कार, मी पल्लवी पाटणकर. मनोवेधमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. मनोवेधमध्ये मनाशी संबंधित सगळ्या गोष्टींवर चर्चा केली जाते. जर तुम्हाला यात आवड असेल, रुची असेल, मदतीची गरज असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनलवर रोज एक शॉर्ट अपलोड केला जातो, वेगवेगळ्या विषयांवरती व्हिडिओज आहेत, आपल्या कॅटेगरीज आहेत आणि त्या कॅटेगरीजनुसार व्हिडिओज तुम्हाला हव्या त्या विषयाची तुम्हाला मदत घेता येऊ शकते. तर पॉझिटिव्ह ॲफर्मेशन्स आहेत, पॉझिटिव्ह थॉट्स आहेत, नेगेटिव्ह थॉट्स आहे, अँझायटी असेल, कुठल्याही भावना असतील त्याच्यातून बाहेर पडण्यासाठी आपण स्वतः प्रयत्न करणं हे खूप जास्त महत्त्वाचं असतं. तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्या बोल आपण बोलतच असतो. आज आपण ह्या प्रयत्नांकडे बघण्याचा आपला दृष्टिकोन कसा हेल्दी असायला हवा यावरती आपण जास्त आज प्रकाश टाकत आहोत. तर जसं मी मगाशी म्हटलं की बऱ्याचदा आपण कुठल्याही प्रॉब्लेममधनं बाहेर पडण्यासाठी प्रयत्नांना सुरुवात करतो, अगदी उत्साहाने सुरुवात करतो की आता समजा उदाहरणार्थ आपण आता इथे आपला चॅनल आपल्या मनाच्या संबंध संदर्भातला आहे तर आपण उदाहरणं त्याच संदर्भातली घेऊयात की आता समजा तुम्हाला तुम्ही मानसिकदृष्ट्या खूप खचलेले आहात, खूप उदास झालेला आहात किंवा सतत तुमच्या डोक्यामध्ये नेगेटिव्हिटी चालू आहे आणि तुम्ही कुठे काहीतरी व्हिडिओ बघितला, काहीतरी माहिती इंटरनेटवर वाचली आणि मग काही रेमेडीज तुम्हाला कळाल्या आणि मग तुम्ही त्या करायला सुरुवात खूप उत्साहाने करता की अरे हे सगळं मला करून, मला कसंही करून माझ्या प्रॉब्लेममधनं आता बाहेर पडायचं आहे, माझी चिंता, माझी भीती किंवा माझ्या मनातले वाईट विचार हे सगळे मला घालवायचे आहे आणि म्हणून मग मी आता रोज कसोशीने प्रयत्न करणार, जे काही मी ऐकलंय, वाचलंय ते आता मी सुरुवात करणार प्रॅक्टिस करायला. असं तुम्ही खूप उत्साहाने ठरवता, करायलाही सुरुवात करता, तुम्हाला त्याचे फायदेही मिळायला लागतात. पण एक अशी लेवल येते किंवा एक अशी वेळ येते किंवा तुम्हाला जे काही तुम्हाला अपेक्षित आहे तेवढं तितक्या पटकन किंवा तितक्या प्रमाणामध्ये ते मिळत नाही त्या लेवलला, आणि मग तुम्हाला असं वाटायला लागतं की हे सगळं करून काही उपयोग नाही आहे, किंवा आता किती दिवस झाले मी प्राणायाम करतोय, किती दिवस झाले मी योगासनं चालू आहेत, किती दिवस झाले मी पॉझिटिव्ह अफर्मेशन करतो आहे, पण मग ह्याचा काही मला फारसा उपयोग होत नाही आहे किंवा माझे विचार तर खूप जास्त वाढत आहेत, ते थांबतच नाही आहेत, मग हे कशाला म्हणजे कशाला साठी ती कशाला करायचं, जाऊ दे नंतर बघू किंवा थोड्या दिवसांनी बघू किंवा अजून काहीतरी वेगळं करू, मग ते अर्धवट टाकून दुसरं काहीतरी तुम्ही रेमेडी करायला जाता. तर ह्या सगळ्यामध्ये काय होतंय की कुठलाही प्रयत्न आपण जेव्हा सुरू करतो तेव्हा सुरुवातीला एकदम जाऊन आपल्याला त्याचे रिझल्ट्स कधीच मिळत नाहीत. आणि विशेषतः मानसिक उपचारांच्या बाबतीमध्ये तर अगदी कसोशीने ही गोष्ट लक्षात ठेवा की आपण आपले प्रयत्न हे सातत्याने करणं, रोजच्या रोज करणं, आवश्यक त्या प्रमाणामध्ये करणं आणि मग कालांतराने हळूहळू हळू आपल्याला आपल्यामध्ये बदल दिसायला लागतात. मग सुरुवातीला तो अगदी दोन तीन टक्क्यांचा बदल जरी असला ना, अगदी तुम्हाला क्षुल्लक बदल जरी वाटला तो, तरी सुद्धा जर तो होत असेल याचा अर्थ तुम्ही राईट ट्रॅकवरती आहात, योग्य रस्त्यावरती आहात आणि तोच दोन तीन टक्क्याचा बदल तुम्हाला शंभर टक्क्याकडे घेऊन जाणार आहे हे विसरून चालणार नाही. पण आज तो पहिला टप्पा आहे ना, आपण ज्या गोष्टी याच्या आधी कधीच केलेल्या नव्हत्या, जर आपण प्राणायाम कधी केलेला नव्हता, योगासनं केलेली नव्हती, पॉझिटिव्ह अफर्मेशन्स आपण कधीच वापरलेले नव्हते किंवा आपण चांगले विचार कधी लिहूनच काढलेले नव्हते आणि ह्या गोष्टी आपण नव्याने सगळ्या करतो आहोत, तर अर्थातच आपल्याला त्याचे फायदे असे लगेच कसे मिळतील? कारण ह्या सगळ्या गोष्टी काम करण्यासाठी त्या तुमच्यामध्ये रुजाव्या लागतात मुळात आधी, आणि त्या रुजण्यासाठी आपल्याला थोडा वेळ द्यावा लागतो. तर तो वेळ प्रत्येकाच्या बाबतीमध्ये वेगवेगळा असू शकतो. मग जर थोडासा जरी चांगला बदल आपल्याला दिसतोय आपल्याला एक आठ दिवसांच्या प्रॅक्टिसमध्ये, तर आपलं काम हे आहे की ती प्रॅक्टिस आपण सोडून न देणं, अर्धवट न सोडणं किंवा एक अर्धवट सोडून दुसरं काहीतरी मध्ये सुरू केलंय असंही न करणं. त्याच्यामुळे काय होणार आहे ना, आत्ता जे करताय त्याचा फायदा होईल ना नवीन करताय त्याचा फायदा होईल, कशाचाच फायदा होणार नाही. आणि मग आणखीन निराशा वाढली की तुम्ही पूर्णच प्रयत्न बंद करून देता. म्हणून जेव्हा आपल्याला थोडे थोडे आपल्याला फायदे दिसायला लागतात एखाद्या गोष्टीचे, आणि ते दिसतातच, शंभर टक्के दिसतात. जर एखादी गोष्ट तुम्ही आठ दहा दिवस रोज अगदी मनापासून करताय तर तुम्हाला हळूहळू पाच टक्के का होईना पण त्याचा बदल दिसतो. आणि मग तिथून चॅलेंजेस सुरू होतात की बऱ्याच वेळेला असं होतं की आळस येणं, कंटाळा येणं किंवा मग असं वाटणं आता हे किती दिवस करत राहायचं, सारखं सारखं तेच करायचं का असं वाटतं. मग असे अडथळे जे आहेत ते आपल्याला पार करायचेत.
पार करण्यासाठी आपल्याला काही चांगल्या गोष्टींची आठवण स्वतःला करून द्यायची की मी हे सातत्याने केल्याने मला कालांतराने काही दिवसांनी किंवा महिन्यानंतर मला काय फरक दिस दिसणार आहे किंवा माझं गोल काय आहे, मला माझ्या नेगेटिव्हिटीतून बाहेर पडायचं आहे. मग ते बाहेर पडण्यासाठी मला कष्ट घेणं गरजेचं आहे, मला प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे. ते केल्यानंतर मग भविष्यामध्ये माझं जे, जे जी सेल्फ इमेज असेल ती कशी असेल, मी स्वतःला कसं बघणार आहे दोन महिन्यानंतर, चार महिन्यानंतर, की मी पुन्हा माझ्या कामामध्ये माझं संपूर्ण लक्ष लागतंय, मी एक खूप चांगलं आनंदी आयुष्य जगत आहे किंवा मला ज्या हव्यात <clears throat> त्या गोष्टी पूर्ण ताकदीनिशी मला करता येत आहेत. तर असं सगळं एक चांगलं चित्र आपण डोळ्यासमोर कायम ठेवलं किंवा ते कुठेतरी लिहून ठेवलं आणि ते परत परत वाचत राहिलो तर आपल्याला पुन्हा मोटिवेशन मिळते, गेलेली हरवलेली मोटिवेशन, आणि परत आपण आपले प्रयत्न सुरू करतो. तर ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे की प्रयत्न कधीही सुटले नाही पाहिजेत. प्रयत्न सुटले ना की मग सगळी मेहनत वाया जाते तुमची. तुम्ही जे काही आत्तापर्यंत केलेलं आहे आणि त्याचे थोडेफार तुम्हाला फायदे दिसायला लागले आहेत, ती सगळी मेहनत वाया जाते ना, शून्यात जाते ती जेव्हा तुम्ही बंद करता. त्याच्यामुळे जरी आळस, कंटाळा किंवा नेगेटिव्हिटी आलेली असली तरी ते अडथळे आपल्याला पार करायचेत. आपल्याला मनाशी निग्रह करायचा आहे की आपल्याला हे पूर्णत्वाला न्यायचं आहे आणि आपल्याला आपलं ध्येय गाठायचं आहे, आपल्याला पुन्हा एकदा आपल्याला स्वतःला योग्य मार्गावरती आणायचं आहे. म्हणून प्रयत्न सोडले नाही पाहिजेत. नित्य नियमाने काही गोष्टींसाठी आपण वेळ काढणं आणि आपल्या मानसिकतेवरती काम करणं हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत माहिती पोहोचू देत, शेअर करत राहा आणि अशाच वेगवेगळ्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.